खेंगाट करून खाया दिलंय काय ना मला वाटतं.
हा, मग तसलं देवाच लागतं अगं
खेंगाट नाही केल्यावर ते बी द्यावं लागतं. खेंगाट नसेल
हा, ते
ते बी द्यावं लागतं वंश.
तिथं पोरींनी इकडं नेली.
आता बाय तर म्हणली तुम्ही डायरेक्ट जेवाच पार खेंगाटन भाकरीन करून देते. सकाळी म्हणली म्हणत होती.
पण आपल्या देवाला निवड.
काय आलंय बाडी?
ही काय भाकरी.
होय? काय आलंय बाडी ती?
हा?
काय या? शिदुरी कोणाची?
गौरीची.
गौरीची होय. बर बर बर. काय काय आलंय बघ बरं त्यात.
बघ सगळं आले, डाळण गुळण.
सगळं असतं आपण करून
सगळं आपण करून द्यायचं आता.
काय काय आलंय बघू आता.
पोळ्यान, लाडून, करंजियान.
आपलं तिकडे द्यायचं परत.
आता असलं पाच डबं भरून द्यायचे तो.
होय का? आम्हाला काय सकरात झाल्यावर काम आहे आता.
तुझा आजचा नफा.
हो यो जाय ना का होय बाई.
घ्यायचं पाच आणि भरून द्यायचं.
हा, पाच बारकाला बारकाला पद्धतशीर आहे.
किलो किलोचं.
खेंगाट धावती की आधी. हे.
मग अरे बहिणीची माया काय थोडी असती काय?
हा, हा.
हा, त्या गौरीची पेक्षा बहिणीची माया जी असे भावावर.
अगं बाई, इथे किती बाया.
मग? लगा ती सकाळी थप्पा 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 फोन केला तेव्हा भाकरी टाकीत होती. मग आता चावत्यात कराय कोण असतो?
मावशी तुम्हीच करा मला.
नाही बाई, मांडी तिने ती सोडीन.
नाही मला नाही माहित त्यातलं करा म्हणते मला.
आजी पलीकडे बसा तुम्ही त्या बिथडाला खिटून. हा, त्या बिथडा इकडं तोंड करून अलीकडं. हा, नाही नाही, काय काय दिलंय ग?
ए, साडी कुठे आहे?
अरे सारं दिलंय बाबा.
काय काय दिलंय सांग की मला.
दुसरी पोरीने.
काय काय दिलंय मला सांग की.
डाळ दिली, गूळ दिलाय,
आहे ना.
हा.
एकच आहे
आणि खेंगाट दिले, भाकरी दिल्यात, पानं दिल्यात.
बर, अजून?
अजून काय आहे? दोन खेंग, मोकळं खेंगाट, रशाचं खेंगाट, खोबरं आणि की तीळ गुळ.
हा. तिळगुळ. हा, हळद कुकू.
हळद कुकू, गाजर, वावशीचं सगळं.
बर.
मस्त काम केलं. साडी व्यसन.
बर.
हो, खेळ्याची साखर या, गुळाची ढेप या.
आला का आला का आला का आला.
हे बघ.
हा.
ती नाही पिशवी दुसरीच्या तुम्ही कुठल्या साड्या बघा.
काय माहित कुठे गेल्या.
कोण?
अरे
हा बर, कोण आलंय मग? हा, बास झालं, चला. आली सुगरण आमची, बास झाली. सुगरण आली, शांत झालं. हा ना, एक सुगरण आली तरी लय झालं.
अहो त्या नाहीत घरी.
हा बरं, असू द्या, चला. हा बरं, दोन आल्यात. हा चला चला, असू द्या.
कसली साडी आली घरी?
ती मगाशी कोकणी.
चला उरका, काय काय नाव बिव घ्या, कोणा कोणाच घ्यायचं.
आता नाव घ्यायला पाहिजे.
अगं थांब की बाया, आजी बाया.
आधी सायलचं नाव आहे वा, ऐकायला भेटणार सगळ्यांना.
साहेब लाव हळद कुकू.
हा.
योग झाला.
हा.
साहेब लाव बाय हळद.
ए, उरात घ्या.
घेतलं जे नाही घेतलं की कशातलं पान सुपारी.
आम्हाला धर ना.
हा, आला का साक्षीने काय घेतलंय हातात?
साक्षी इथं म्हण, इथं म्हण.
काय काय असतं साक्षी ती?
आता मला काय माहिती.
जो चुडण पाटली आणि आला का आला का. साक्षी, काय काय आहे बघ की. तुला काय माहिती असतं? आरसा बघू. आरशीच्या कप्प्यात जाऊन बसली डायरेक्ट.
साडी आलेली काढली लगेच.
बरं, असू दे, काय नाही होत त्याला. असू दे, असू दे.
डोक्यावरती.
हा.
आता तुम्हीच हे करा, घ्या नाव आता तुम्हीच.
ह्याच्यात काय आहे? ह्यात बी साडी.
साडी किती साड्या आहेत? तीन आहेत का काय?
अगं ते ह्यांना जाऊ बाईला एक देवाला.
आमच्या गौरीचं संक्रांतीचं काय ग?
कोणती पण द्यायची, फक्त ती डब्यातली सोडून दोन्ही पैकी एक कोणती पण.
होय बायडेस, काय दिलंय संक्रांतीचं?
काढा किती सगळं.
दोन दिले.
हा, ह्या दोघी जावांना.
हा हा देवास.
देवा. कोणी हौसाने देत.
हा.
आपलंच आहे आता हे.
सगळं.
ती का मग ती काकींची आणि तुझी.
ही कोणाची?
माझी तो ती.
चला.
गौरी बस इथं.
ए, तिला हळद कुकू लावून वरती बस.
तू बसली मध्ये कुठे भरायची?
तीन.
इकडून बसायची, पुढून.
साहेब बस तू.
तुझं हे का?
ती काय ते ते.
हा,
असू दे, तशीच भरा. ए पोर, पेपर काढ ह्यांना भाकरी द्यायला पेपर.
तुझ्या मम्मीच्या इकडं आणि तुला इथं ठेवलं आणि ती घे.
15 15 आहेत.
हा.
होय, संक्रांतीची नेसायचं मग असंच दिल्यावर जमेल.
हा.
हा, तसंच.
आता तसंच हातात हळद लावू का?
साहेब,
हळद हळद कुकू लावू की पान
ते हाय ते घे वटीत सामान वरचं ते दिलं.
कसं आहे?
सायल, अशी बस की ग बाई, इकडं तोंड करून जरा अशी बस.
झोपेतनं उठून आली मी.
अशी बस ग.
येऊन झोपलाय.
आईच्या जाग्यावर बस. देतानी देतानी इकडं बघ.
पडेल बस.
हा.
मम्मी.
असं बस की आडवी इकडं गौरीकडं जरा अंग तशी. हा बस, हा बस तिथं बस. हा बस, असू दे. यार ते गुंडी तुझा फक्त बाद झाला.
पाच
राहू दे.
पीस असला काढ की त्यातलं.
ह्याच्यात आहे का?
त्याचं बघ बरं आता कुठे.
बरं, ह्यातलं घे, ह्यातला मांड, हा, मांड.
ह्यातला का घ्यायना?
मांडते हो त्यातला.
हा ग, तसं.
मांड असं.
तिथं सगळं टाकलं असं. जाऊ दे आता, काय होतं.
बाय बराबर चाललंय का? हा नत्तवाली म्हातारी बरं का, ध्यानात ठेवीत जा. हा नत्तवाली म्हातारीसाठी एक कमेंट मामाला.
ए भर की वाटे.
बघा चहा आला, हर्षदाने आमच्या चहा आणला.
ह्यांना दे.
उहुं. लाल चहा आहे बरं का आमचा.
तुम्ही भरा मावशी एक आणि त्या आजी.
मी बी भरती. हा. तो भरली का?
नाही भर बाई भर भरा की तुम्ही.
हातपाय तोंड बिंड धुवू नये. पसा पसा माती डुलीची गेली तोंडावर.
आज बाजाराचं काय सांगायची सोयी का?
आणि हे आमचं हिडे
रविवारचा बाजार आज भिगवणचा. आता वाजल्यात किती? 9:30 वाजल्यात बाजारावर नाही यायला.
10 वाजता घरी जायला.
तुम्ही भरा.
नाही पाणी झाले.
नाही झालं, ते झाले.
मला
तुम्ही एक
चहा पिऊ दे की बायला.
मला तर उठायचं यायचं नाही लोक.
ए, हात इकडं. हळदीचं हे अगं नाव मोपल्यान भाकरी
हा 15 येतो.
आण गं हर्षदा.
सगळ्यांनी जेवाय बसायचं आता काय. 15 भाकरी काय संपवायचं सोपं नाही. हा
नाही भरतो एक आता म्हणजे पाणी
तुम्ही नाही भरत.
तू भर.
हा राहू दे राहू दे तसं.
बोला ना नील द्यायची. जाईन बघ.
लावा कुठं बी.
थर थर करते.
होय.
आता काय आता बाजारावर.
मग अशीच केलो ना आता आणि तुम्हाला होतं बोलचं बरसान मला आताशी कमी झाली.
असू दिला का?
करायचं नाही ना लई.
साक्षीला काळजी जलदाजी शुगर आहे होय साक्षी. आणि साक्षी काय पेपर फाडती काय?
होय मग भाकरी
आण गं चमचा आण गं हर्षदा.
हा आता सगळेजण जेवा, शेजवर बसायचं आणि अरे पण हे कोण खायचं 14 भाकरी?
नानाला. नानाला नीट समजून सांग की की हिथं माझ्या घरी आहे.
काय हा तो करीन की फोन, त्याला नंबर माहित नाही काय तेव्हा.
तुझ्या नंबरवर ओळखू येईल का?
साहिल काय असतं का ती?
अरे जाऊ नाही तिकडे.
होय साहिल, पान आणि ती काय वाटती तू? असं वाटावं लागतं होय बया. बर बर वाट.
बाकी मान गं त्याच्यात धर.
ठेवू का आता?
हा, ठेव त्याच्यात.
पाया पड
पाया पड. दाखव की पेपर. जलदाजीला
आधी जालूच्या पड.
काय?
<laughs>
म्हाताऱ्या बायांच्या पडत दोनदा दोनदा.
देवा
काय तुम्हाला भाकरी
तीच न्यायला आम्हाला यायचं नाही ना भाकरी.
अगं जेव ना बायडे, इथंच आता जेवत्यान.
जेवते मग जेवा.
हा, इथंच जेवत्यान. खायचं आता दोन दोन भाकरी मस्त पैकी खेंगाटन भाकरन. कोण खायचं इतकं?
अरे ना.
अर्चना काय केलं?
अगं थांब.
साडी बी.
माझ्या पडती वय पाया. गौरी तर आमच्या खेंगाट भाकर आली आज बारामतीहून का नाही?
आपला गेलाय व्यवसाय. गेलो ना म्हणते.
आणि हिचा नाही गेला अजून.
साडी.
आणि ही कोणाची? तुझी, तिची होय. ही कोणाची?
पप्पाच्या पडली का? पप्पाच्या पडली.
हा, पडली.
बांगड्या फिंगड्या सगळं दिलंय.
झालं का?
मग आता तुम्ही जेवता का? जेवा.
नाही. हा, वाटते मग जेवायला.
थोडं आहे का मग? थोडं पटलं.
कशाने?
एवढ्या
टाकायचं नाही.
जेवलंय गार लागेल, 10 वाजले.
हा, जेवले लईच गार लागलं.
10 वाजले.
दारा काढायच्या तो.
10 नाहीत, पण आता ते उशीर लय झाला पाहिजे. जातो पटकन आपलं घरी.
टाकलं का?
पुन्हा तर थडथड उडायची बारी. मग बायला भाकर.
दिल्या भाकरी दोन. हा. दिल्या.
द्यालू द्यावं लागतात.
नको.
बोला जेवण जेवण. आता
माझी भाकरी तीन शिळ्या राहत्या.
कुठे गेला नाना?